नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ही फुटाणे डाळ आणि गव्हाचं पीठ वापरून अतिशय पौष्टिक असा पदार्थ करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना या पदार्थाचा फायदा होणार आहे. आता नेमकं काय बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, वजनी प्रमाण सांगायला गेलं तर पाव किलो इतकी फुटाणे डाळ घेतले आणि ह्या कपाने सांगायला गेलं तर 2 कप इतके फुटाणे डाळ घेतले. त्याच्याबरोबर 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण घरामध्ये चपातीसाठी वापरतो बघा, तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या डाळीला ना काही जण फुटाणे डाळ म्हणतात, काही जण भाजकी डाळ म्हणतात, चणा डाळ म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ म्हणतात. अशा बऱ्याच या डाळीला नावाने ओळखले जातात, पण आमच्याकडे तर फुटाणे डाळ असंच ह्याला म्हटलं जातात. आता तुम्हाला जर ही फुटाणे डाळ सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा ह्याच्याऐवजी भाजके जे चणे असतात ना, जे की फुटाणे, ते घेतलात तरीसुद्धा चालेल. फक्त त्याच्यावरचे जे सालं असतात ना ते काढून तुम्हाला घ्यायचे आहे. आता ही फुटाणे डाळ आहे ना, मी आत्ताच दुकानात आणले आणि आत्ताच पॅकेट फोडलं, त्याच्यामुळे ही डाळ सादळलेली नाही. जर तुमची डाळ जरा सादळलेली असेल, नरम असेल तर जर अशी भाजून घ्या. ही डाळ छान कुरकुरीत असल्यामुळे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचं छान असं बारीक असं पीठ करून घेणार आहोत. बघा इथं आपण हे फुटाणे डाळीचं पीठ बारीकसर असं मिक्सरला वाटून घेतलं. आता वाटलेली फुटाणे डाळ आहे ना ती आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याचबरोबर आपली राहिलेली जी फुटाणे डाळ आहे ना ती सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक करणार आहोत. एकदम घालायची नाही, थोडी थोडी घालून वाटून घ्यायची, म्हणजे बारीकसर असं ह्याचं पीठ तयार होतं. आता संपूर्ण इथं आपली ही फुटाणे डाळ तयार झालेली आहे. बघा ह्याचं पीठ ना आपल्याला जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आणि जास्त मोठंसुद्धा ठेवायचं नाही. अगदी आपला बारीक रवा असतो बघा, मध्ये तसं आपल्याला रवासारखं जाणवलं पाहिजे इतपत आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं फुटाणे डाळीचं आपलं पीठ तयार झालं, आपण बाजूला ठेवूयात. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला. तर इथे घेतलेला आहे मखाना, तर पाऊण कप इतका मखाना घेतलेला आहे. मखाना आपला जरासा सादळलेला आहे कारण हा अगोदर आणल्यामुळे. आता ना आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्याचा भुगा लगेच होत नाही तितपत आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. आता मखाण्याचे तुम्हाला तर फायदे सांगायला नको, मखाण्याचे खूप असे फायदे आहेत. मखाना खाल्ल्याने पाचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर तुम्ही जर वजन कमी करण्याचा विचार करताय तर मखाना त्याच्यासाठी खूप उपयुक्त असा आहे. त्याचबरोबर डायबिटीज, मधुमेह यांसारख्या आजारांवर सुद्धा रोज मखाण्याचं सेवन केल्यामुळे फायदा होतोच. आता इथं बघा, तुम्हाला दाबून दाखवला मखाना तर लगेच फुटला जातो, म्हणजे छान असा भाजलाय असं समजायचं. आता खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये बघा 1 कप इतकं तूप घेतलं, त्याच्यातलं अर्धा कप इतकं तूप घालून घेतलं, अर्धा कप तूप इतकं बाजूला ठेवलेलं आहे. तूप आपलं गरम झालं की आपण 1 कप इतका मोजून घेतलेलं होतं, जे गव्हाचं पीठ होतं ना ते इथं घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपण मिसळून घेऊयात. फुटाणे डाळ ही 2 कप इतकी घेतली होती, त्याच्यासाठी 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आता तूपसुद्धा 1 कप इतकं घेतलेलं आहे, पण तूप इथे वितळून घेतलेलं आहे, तूप जरा घट्ट होतं म्हणून. जेव्हा सुरुवातीला आपलं गव्हाचं पीठ घातलं बघा तुपामध्ये तेव्हा रंग बघा, आणि आता आपण जसजसं भाजत जातोय तस तसा रंग बघा त्याचा बदलत चाललेला आहे. आपल्याला गव्हाचं पीठ भाजून छान घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ जर असं चिकट असतं त्याच्यामुळे छान असं भाजून घ्यायचं, पण गॅस मात्र बारीक ठेवायचा, कुठेही वाढवायचा नाही. बघा तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने दाखवत आहे, गव्हाच्या पिठाचा छान असा लालसर रंग झालेला आहे. आता इथं आपलं गव्हाचं पीठ हे भाजलं गेलं आहे असं समजायचं. नंतर आपल्याला हे फुटाण्या डाळीचं पीठ घालायचं आहे. फुटाणे डाळ हे अगोदरच भाजली असल्यामुळे फुटाणे डाळीचं पीठ भाजायला वेळ लागत नाही, म्हणून गव्हाचं पीठ भाजून झाल्यानंतरच आपल्याला फुटाणे डाळीचं पीठ घालायचं आहे. आता बघा आपलं अर्ध बाकीचं जे तूप होतं ते इथे घालून घेतलेलं आहे. साधारण 1 चम्मचभर इतकं तूप बाजूला ठेवलेलं आहे. आता छान असं आपल्याला सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही, नाहीतर आपलं जे पीठ आहे ते खाली तळाला चिटकलं जाईल म्हणून. उरलेलं जे आपलं तूप होतं ते आपल्याला इथं संपूर्ण घालून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिसळून घेणार आहोत. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आज आपण काय करत आहोत. तर आज आपण अतिशय पौष्टिक असे लाडू करत आहोत. बघा रक्ताची कमतरता, त्याचबरोबर गुडघेदुखी, कंबरदुखी यांच्यावर रामबाण उपाय म्हणजे हे लाडू. आता वरून बघा थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून 2 चमचे इतकं तूप घातलेलं आहे आणि छान असं आता आपल्याला ह्याच्यातलं तूप सेपरेट होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. जरी आपण फुटाणा डाळीचे लाडू करत असलो तरीसुद्धा फुटाणा डाळीचे बरेच असे फायदे आहेत बरं का. अशक्तपणापासून बचाव, स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळीस ही फुटाणे डाळना खाण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर असलेले आर्यनचे प्रमाण शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करते आणि ॲनेमियासारख्या आजारांशी लढण्यासही मदत करते. फुटाण्याच्या डाळीमध्ये ना मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट, प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असते. मला इथं फुटाणा डाळीचे फायदे सांगूसपर्यंत ना इथे आपले पीठसुद्धा छान असं भाजून झालं. बघा जवळजवळ 8 ते 9 मिनिटांमध्ये हे संपूर्ण आपलं पीठ भाजून झालं. पिठामध्ये ना थोडेसे 8 ते 9 इतके काजू आणि त्याचबरोबर 8 ते 9 इतके बदाम बारीक चिरून घातलेले आहेत. आता शेवटी आपल्याला घालायचे आहेत म्हणजे छान असे हे सुद्धा भाजले जातात. आता इथं गॅस बंद केलेला आहे, पण गॅस जरी बंद केलेला असला तरीसुद्धा आपल्याला ह्याला एकट्याला सोडायचं नाही, कारण आपला पॅन गरम असल्यामुळे ना हे खाली तळाला चिटकायला नको म्हणून हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता तुम्हाला जरी हे मिश्रण पातळ दिसत असेल ना, पण जसजसं हे थंड होईल तसतसं छान हे घट्टसर असं व्हायला लागतं. आता बघा हे फॅन खाली नेऊन ठेवलं होतं तर 10 ते 12 मिनिटांमध्ये छान असं थंड झालेलं आहे. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बरं का. आता थंड झालं, आता आपल्याला काय करायचं, हाताने असं आपण थोडंसं कुस्करून घेणार आहोत, कारण थंड झाल्यामुळे ना ह्याचा एका ठिकाणीच असा गोळा व्हायला नको म्हणून असं आपण हाताने चुरून घेणार आहोत. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे मखाणा आपण अगोदर भाजलेला होता बघा, तो जर असा मिक्सरला भरड असा वाटून घेतला आहे, ह्याच्यापेक्षा बारीक करायचा नाही, जरा मोठे मोठेच तुकडे ठेवायचे आहेत मखाण्याचे.
आता गोडासाठी आपण आत्तापर्यंत काहीच वापरलं नव्हतं, तर इथं वापरत आहोत आपण खडी साखर, ती पण 1.5 कप इतकी. आपण बघा 2 कप इतकं फुटाणे डाळ घेतली होती, त्याचबरोबर 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं होतं, म्हणजे त्याच्या निम्मे आपल्याला गोडाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता इथं बघा जी खडी साखर दुकानामध्ये मोठी भेटते बघा, ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे आणि त्याची इथं पावडर घातलेली आहे. तुम्ही जर घरामध्ये साखर जी वापरत असाल त्या साखरेचं पीठ करून घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजेच की पिठी साखर वापरलात तरीसुद्धा चालेल. आता वरून फ्लेवरसाठी आपण अर्धा चमच इतकी वेलची पूड घालणार आहोत आणि सर्व जिन्नस छान असं आपण हाताने मिसळून घेणार आहोत. जरी तुम्हाला आता हे सुटं सुटं दिसत असेल तरीसुद्धा छान असे आपले लाडू तयार होतात. इथंसुद्धा घाबरून जायचं नाही, कारण आपण हाताने हे छान असं चोळणार आहोत. हाताच्या उष्णतेमुळे आपलं तूप ना थोडंसं वितळलं जातं आणि ह्याचे लाडू ना आपल्याला छान असे वळायला येतात. बघा थोडंसं हातावरती मी पीठ घासून तुम्हाला मुटका बांधून दाखवला तर तो सहज बनला जातो, म्हणजे समजायचं आता आपले हे लाडू सहज असे वळायला येतात. बघा इथं आता सर्व मिश्रणाचा आपला एक जीव इथं तयार झालेला आहे. आता आपण लाडू वळायला घेणार आहोत, पण लाडू वळण्याच्या अगोदर आपल्याला हात स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, कारण आपण जे सगळं पीठ हाताने छान असं मळून घेतलं का नाही, मग आपलं मिश्रण हे हाताला चिटकलं जातं, मग त्याच्यामुळे लाडू पाहिजे तसा छान चिकना वळता येत नाही. त्याच्यामुळे हात साफ करून घ्यायचे, म्हणजेच की धुवून घ्यायचे आणि मग लाडू बांधायला घ्यायचे. बघा किती छान सहज चिकना इथं आपला लाडू वळला जातो. बघा इथं आपला पहिला लाडू तयार झाला. कुठलीच मेहनत न घेता सहजपणे हे लाडू तयार होतात. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं तर अजिबात काहीच नाही. जरी हे मिश्रण तुम्हाला घट्ट वाटलं ना तर एक अर्धा सेकंदासाठी तुम्हाला फक्त पॅन गॅसवरती नेऊन ठेवायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. म्हणजे थोडीशी ह्या मिश्रणाला उष्णता लागली ना, हे तूप आपलं थोडंसं वितळलं जाईल आणि छान असे तुम्हाला लाडू बांधता येतील. तर बघा इथं संपूर्ण सगळे लाडू करून घेतलेत. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटे लाडू करायचे असतील तर करू शकता. तर इथं तर मी जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे नाही ह्या मापाचे लाडू केले. आता आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये ना जवळजवळ 20 ते 21 इतके आपले लाडू तयार होतात. सुरुवातीला जे लाडू केलेत ना ते थोडेसे रेंगाळ्यासारखे झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आणखीन एकदा ह्याला छान असा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गोल गरगरीत असा आपला लाडू तयार होतो. बघा मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत, मुलांना मधल्या वेळेस काहीतरी खायला हवं असतं, मग तुम्ही असे एकदा लाडू बनवलात तर अगदी महिनाभर खराब होत नाहीत. किंवा तुम्ही मुलांना सकाळी दुधासोबत किंवा संध्याकाळी दुधासोबत एक तरी हा लाडू द्या. शरीरातील रक्ताची कमतरता त्याचबरोबर हाडाची मजबूती ह्याच्यासाठी हे लाडू खूप उपयुक्त असे ठरतात. हे लाडू जरासुद्धा न बिघडणारे आहेत, त्याचबरोबर 15 ते 20 मिनिटांमध्ये असे हे लाडू बनवून तयार होतात. आता लाडू वरून बघितलात तुम्हाला मोडून दाखवते. बघा अगदी तोंडात टाकता विरघळणारा, आजी आजोबा असतील तर ओटाने खाता येईल इतका मौसूद लाडू तयार झाला. मग कसे वाटले हे फुटाण्याचे लाडू नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो असेच रेसिपी पाहिजेत का नाही मग पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत.